बघा मित्रांनो, हा भोपळे डी पी शिरापूर नदी, सीना नदीच्या काठचा डीपी आहे. आता मला सांगा, ह्या तारा कसे आहेत, हे कसं आहे? वारंवार अधिकाऱ्याला सांगतोय मी, कोण लक्ष देत नाही. आज समजा एखादा माझा शेतकरी फ्यूज बसवायला आला, जर हे शॉर्ट सर्किट न झालेला आहे, ही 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 पद्धत आहे, हे ही काय आहे, ही कसं आहे, हे बघा इथं फ्यूज सुद्धा घालता येत नाही. शेतकरी आज गहू पेरलेला असला तरी माझा एक शेतकरी इथला तर वीस गुंठे गहू भिजवायला चार दिवस गेले त्याचे, चार दिवस. शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं? लाईट वेळेत येत नाही. आठ तास लाईट असली तर त्यातनं सहा तास फ्यूजा जातात, फ्यूज घालायचे, पुन्हा शेतकऱ्यांना जायचं, मोटर चालू करायची. एवढा तारा बघा, एवढा ही दिवसातनं पंचवीस ते तीस वेळा ह्या डीपीला फ्यूज घालायला माझ्या शेतकऱ्याला यावं लागतंय. माझा शेतकरी येतोय कसा तर पकड आणून काय तर करू, ही तार हे तारला, ही तार ह्या तारला, गडबडीत जर संध्याकाळी एखादा शेतकरी माझा आला आणि फ्यूज घालायला, जर जे त्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर ह्याला एम एस सी बी जबाबदार राहणार आहे का? अरे का हे तुम्ही पेटी बदलत नाही, का ह्याला कटआउट टाकत नाही, का करत नाही एम एस सी बी? का शेतकऱ्याचा अंत पाहायला लागला हो तुम्ही? बघा तुम्ही, माझं एम एस सी बीला सांगणं आहे, <coughs> जर सर्व डीपी सर्व डीपी म्हणतोय मी, असंच बोंब आहे, <coughs> तात्काळ त्याच्या कटआउट बसवाव्या, त्याला फ्यूज टाकाव्या, चांगल्या पद्धतीने काम करावं, नाहीतर या अधिकारी या तोंडाला काळं पातल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. बघा आता आज माझ्या शेतकऱ्याची व्यथा भयंकर अवघड झालेली आहे. आज समजा ही तार टाकताना कशी तार टाकायची शेतकऱ्यांना, लाईट चालू असते, जर एक किरकोळ हात लागला आणि माझा शेतकरी जर दगावला तर ह्याला जबाबदार एम एस सी बी राहणार आहे का? ह्याला एम एस सी बीच्या माझ्या शेतकऱ्याला काय झालं कुठल्या माझ्या तालुक्यातील, तर ह्याला एम एस सी बीच्या अधिकाऱ्यावर मी गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मित्रांनो, माझं सांगणं अधिकाऱ्याला तात्काळ सगळं दुरुस्ती करा.